सर्वांना सप्रेम जय भीम, सविनय जय भीम. मी गौतम माने, बौद्ध वधूवर फेडरेशन यांच्या माध्यमातून सातारा येथे भव्य दिव्य असा बौद्ध वधूवर मेळावा अ, दूध संघ हॉल, पोवई नाका, सातारा या ठिकाणी रविवार दिनांक पंधरा सप्टेंबर रोजी सकाळी अकरा ते चार या वेळेमध्ये आम्ही सादर केलेला आहे. आणि या मेळाव्यामध्ये डॉक्टर, इंजिनियर, अविवाहित, विधूर, घटस्फोटी अशा असंख्य स्थळे उपलब्ध आहेत. आपणा सर्वांना विनंती आहे की ज्यांची ज्यांची लग्नाची ज्यांना स्थळं स्थळं मिळत नसतील, या लोकांनी आपल्या वधूवरासह या ठिकाणी हजर राहावे. त्यांना योग्य ती स्थळं उपलब्ध होतील. परंतु अट एकच आहे की येताना वधूवरांना घेऊन यायचं आहे. वधूवरांना घेऊन आला तर समोरासमोर बसल्यानंतर तुम्हाला मुलं किंवा मुली मिळून जातील. तरी सर्वांना विनंती आहे की आपण एको पंधरा पंधरा सप्टेंबर रोजी दूध संघ हॉल, सातारा या ठिकाणी सकाळी अकरा ते चार या वेळेमध्ये बौद्ध वधू मेळावा जो ठेवलेला आहे त्याचा लाभ घ्यावा अशी सर्वांना विनंती करतो. माझ्या माझ्या संगतीनं आहेत माझे उपाध्यक्ष अर्जुन वीर सर, त्याचबरोबर दशरथ कांबळे सचिव आणि मी अध्यक्ष. पुन्हा एकदा सर्वांना विनंती की पंधरा सप्टेंबर रोजी दूध संघ हॉल या ठिकाणी भव्य दिव्य असा वधूवर मेळावा आयोजित केलेला आहे. त्या मेळाव्याला सर्वांनी उपस्थित राहून ह्या मेळाव्याचा लाभ घ्यावा ही विनंती. जय हिंद.